पुणेकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, कारण पुण्यातील भिडे पूल वाहतुकीसाठी तब्बल दीड महिना बंद राहणार आहे. यामागचं नेमकं कारण काय समजून घेऊया आपण या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सलमान शेख आणि आपण पाहताय ABP Majha. Pune मेट्रोच्या डेक्कन जिमखाना या मेट्रो स्टेशनच्या बाजूला असलेल्या पादचारी पुलाचे काम सुरू असल्यामुळे या ठिकाणी वाहतूक पुढील दीड महिने पूर्णपणे बंद करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे. मात्र कुठलीही पूर्वसूचना न देता अचानकपणे भिडे पूल बंद झाल्यामुळे या ठिकाणी नागरिकांची मात्र मोठी गैरसोय होताना दिसते. पुण्यातील नारायणपेठ, सदाशिवपेठ या भागातून तसेच उपनगरातून हजारोंच्या संख्येने वाहन याच भिडे पुलातून दररोज ये जा करतात. यामुळे वाहतूक शाखेला हा पूल बंद केल्यानंतर पर्यायी मार्ग देण्याचं मोठं आव्हान उभं ठाकलं आहे. भिडे पूल बंद केल्यामुळे मुठा नदीपात्रावरील वाहतुकीवर मोठा परिणाम होणार आहे. रहदारीचा हा संपूर्ण भाग असल्यामुळे Pune पोलिसांच्या वाहतूक शाखेवर इथे होणारी वाहतूक कोंडी सोडवण्याचं मोठं आव्हान असणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि जास्तीत जास्त पुणेकरांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि पाहत रहा ABP Majha.